जवळ ये ना तू, ये ना इकडे.
बाबा
ते काय करते, बांधलेलं बैल आहे, बैल कुठं मारतात. हात लाव, हात लाव, लाव लाव लाव.
लाव. नाव काय त्याचं? नाव काय?
मला लय भीती वाटते बाबा.
राजा नाही नाही.
राजा राजा.
या आपला बैल का?
हा.
या आपला बैल आहे.
हा.
आता नाही ते इथं तयार ठेवलं.
नाही, तिकडे ठेवलं.
हरण्या नाव आहे का दुसऱ्याचा?
हॅलो नमस्कार, कसे आहेत तुम्ही? तर आज आम्ही चाललोय फिरायला. मी, रेणू आणि आई, आम्ही तिघी जणी चाललोय. ते पण आम्ही कुठे चाललोय माहिती आहे का? डोंबिवलीला चाललोय. मामी आम्हाला किती दिवस झालं बोलवते नाही रेणू, पण आम्हाला टाईमच नव्हता भेटला जायला, म्हणून आता टाईम काढून चाललोय. आणि वाजलेत बघू शकता तुम्ही साडे अकरा वाजत आलेत. तर अचानक ठरलं आमचं सकाळी का जायचं आहे ना रेणू? काय बोलते? अरे ये ब्लॉग मध्ये दोन दिवस ब्लॉग टाकते मी, पण दोघी जणी पण येत नाही. हा आई बस टकाटक. काय आई कुठे आली? ये ना, ये इथं. अरे ये ये. कसं वाटतं आई चाललंस तर?
लय दिवसांनी चाललो फिरायला.
हा
लय दिवसांनी फिरायला चालले.
लय दिवसांनी फिरायला चाललं ना. आम्ही ब्लॉग मध्ये आलो ना, आईचा का आवाज आपोआप कमी होतो आणि हेच ब्लॉग बंद करू दे, आवाज आपोआप वाढतं का आई?
हा.
तर चला मग आता आम्ही निघतोय.
तुम्ही पण चला.
हा हा चल.
तुम्ही पण चला आमच्या.
तर आता आम्ही बसलो ट्रेन मध्ये. लगेच आम्हाला वारला ट्रेन भेटली ना.
हा लगेच.
तिकडनं पण आम्ही रिक्षात आलो आणि तिकीट काढल्या काढल्या भेटली.
काढल्या काढल्या.
आईला बोललो चल कल्याण लागली ना.
हा.
रेणूला वाटलं आपल्याला ठाण्याला उतरायचं.
नाही रे.
रेणू बोलते नाही ठाण्याला उतरायचं वाटलं.
नाही रे, कल्याण.
कसं वाटतं आई? आई ट्रेन मध्ये जावत असलं का आईला टेन्शन होतं? हा?
नाही घेत आता, सवय झाली.
तरी आता आमच्यासोबत तसं बघायला गेलं तर फिरायला लागली म्हणायला लागली ना.
हळूहळू
हळूहळू सवय होते माणसाला. काय होते करून घ्यायची.
करून घ्यायची.
तर ट्रेन मध्ये फिरायची मजा हा? पटकन माणूस पोचतं काय आपण जावत असतो ना. आता डायरेक्ट आम्ही डोंबिवलीला उतरणार आणि मग आम्ही सांगेल की कसं जावायचं येतो, गेल्यावर दाखवतो.
हा.
चला मग. बघा मुंब्रा डोंगर, मुंब्रा देवी बघा. हा हा लय जवळ आहे ना. आपण अख्खा गोल फिरतो आई माऊलीचा. तेव्हा तरी येऊ आपण.
डोंगर.
आई डोंगर बघ मुंब्रा देवी काय आहे?
कुठले? मुंब्रा देवी.
मुंब्रा देवी मग बघा.
तर आता आम्ही पोचलो मामीकडे. आम्हाला तर घर भेट आ कधीच पोचलोय, पण आम्हाला घरात नव्हता भेटत.
कधीच पोहोचलो, कधीच पोहोचलो.
काय बोलतो रेणू, कसं टाइम शोधून शोधून आलो आम्ही, पण लय लांब आहे स्टेशन पासून ना.
काय बोलतो? हम्म.
तर काय खात रेणू?
काय नाही, जेवायला बसलो, जेवायला बस.
हा काय केलंय जेवायला? ती लोकांना असतात व्हिडिओ मध्ये मला.
हे बघ, आपल्याला असतात.
वांगा वांगा, बटाट्याची भाजी, अ, बटाटा तळले, खारवरी, भाकर.
हा हे बघा मस्त केलंय जेवायला, भारी केलंय. पण वांग्याचं भरीत किती दिवस झालं खावाचा होता नाही रेणू?
हा,
हा चल बा आता जेवतं का?
जेवते. कधी लाजते बाई. बाबा हात लावलं.
हे ह्याचं नाव काय बाबा?
चॉकलेट.
चॉकलेट
चॉकलेट.
हम्म ते काय करणार यो सर्जा.
आणि याचा सर्जा. आणि तो मोठावाला भारी आहे तुझा, खतरनाक आहे.
राजा राजा जवळ ये ना, जवळ ये इकडे, इकडे मी इकडे
या
हात नाही लावून देत
द्याचा सगळा द्याचा. जवळ ये ना तू,
व्हिडिओ
बाबा.
ये ना इकडे.
येडो.
ते काय करते, बांधलेलं बैल आहे, बैल कुठं मारता. हात लाव, हात लाव, लाव लाव लाव.
लाव. नाव काय त्याचं?
नको, मला लय भीती वाटते बाबा.
नाव काय?
यो राजा. नाही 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 काही नाही.
राजा राजा.
राजा
हम्म, काही करीत नाही बा,
आणि यो
हा तो बाहेर आला चल.
यो यो नाही आला बाहेर.
तो काय पाय बाहेर टाक काढलाय त्याने.
काही नाही करणार रे
काही नाही करीत, काही नाही करीत.
मला पाय भीती वाटते मला.
तो. बघ गेला आतमध्ये.
गेला.
ए चॉकलेट चॉकलेट.
चॉकलेट.
आणि यो बाबा सर्जा.
अरे काय यो सर्जा आहे, यो राजा आहे. आपला बच्चा तिकडे आहे.
आणि यो राजा.
तुला बच्चाचा फोटो
राजा राजाच आहे. मला हात लावायला काय नाही रे बाई, पटकन शेंग
राजा
नाही नाही
लाव ना, नाही मारणार याला काय.
ना, पटकन हात लाव.
कसं शिंग मारते सांग बैल तो.
इकडून.
हा हे बघ भारी आहे ना,
तुला त्याच्या त्याच्या शर्ती दाखवते तुला सगळ्या त्याच्या.
शर्यती आहे त्याच्या पण.
हा
हा जाम आहेत त्याच्या,
बच्चा
दोन आहेत दुसरं.
अजून
बच्चा कोणला बोलता ना बाबा?
हा
बच्चा
बच्चा कोणला?
योच.
यो कोणचा?
हा ये ये दुसरं, ते दोन आहेत तिकडं.
नाही, तो सर्जा.
अजून दोन आहेत, म्हणजे पाच आहेत एकूण त्यांचं.
ते तिकडं दोन आहेत. हा
भारी भारी.
तुला शर्ती दाखवतो.
चॉकलेट मस्त आहे. <laughs> सुनता हात लावायला हे काही नाही करत.
हे बघ, हे बघ शर्ती बघ. हे बघ, या आपला बैल.
या आपला बैल का?
हा
या आपला बैल आहे.
हा
आता नाही आहेत ते इथं,
नाही तिकडे ठेवलं.
हा हरण्या नाव आहे का
तयार ठेवले
हम्म.
दुसऱ्याचा?
हा एक हरण्या एक बच्चा.
हा
बच्चा.
यो बच्चा सगळे बैलांशी आहे आता बघ दिस.
भारी.
हा हात लाव ना याला.
हे खातान ते गवत खातान ना.
ही बघ, ही बघ गाडी जिंकली बघ, ही बघ झेंडावरती गेला.
जिंकली.
अजून दुसरी दुसरी बघ. हे बघ, यो आपला बघ, हे दोन्ही आपलं. हे बघ, हे ति तिकडे ठेवलं.
हे यो ना,
हा दोन्ही. तू हाताने ना ती शरद बघ, बाजूला गेलता तरी येईल बघ.
हे बघा, हे बाबा संचच आहे यो बैल.
हम्म.
सगळं सगळं आपलं जाईल.
भारी धावतोय ना बच्चा.
बच्चा.
कधी हा बैल कधी जवळजवळ पंचवीसच बैल झाला
हा ना,
तुमचं लय आवड ना पाहिजे.
मग
पंचवीस बैल. <laughs>
यान जेवढा फोटो आहेत ना ते आपल्या बैलाचंच.
हा
म्हणजे हे बा, हे एक नाही आता पलताना ते ये
हा ना,
हा हा ये बैल
हे बाई
हा
हे वासरू हे दोन वर्षाचा आहे ह्यो.
हा.
दोन वर्षाचा आहे.
हम्म असना मोठा टोंगा.
आणि यो चॉकलेट बाबा, यो
हे किती वर्षाचा आहे?
आता वर्ष होईल, आठ एक महिने झाले.
काय बोलता?
काय बोलता
तो फोटो काढ त्यांचा.
बाबा?
ह्यो आम
याला वरती करा बघा, सांगा ना
ये. ये. तो आता खादीला कौशी उभा
दिला.
उपाशी होत, भूक लागली बघ की त्यांना.
सोडू का? हा नाही खावाच भुकला खाताच दिवसभर. मग तुला इकडे कुठं दिल्यावर तू काय करशील बैल असल्यावर? बैलवाल्या बैलवाल्याच्याच घरी द्यायला लागेल खरंच.
तुमचा बैल असला तर काय करशील? हात लाव एकदा.
हा काय नाही करत बाबा.
काय नाही करत रे.
नाही यो ना पाय उचलला असता मारणार. हे बघ तुला असं वाटतं यो पुढचा तर पाय कोण पण उचली आता, हे बघ हे बघ,
हा
हा
पण मागचा जरी उचलला असता तरी नाही खाली.
हा अरे त्याला सवय
नाही, हा
मग छान आहे मारून.
झाली ना ती बाबा.
काही नाही.
हा हा भारी आहे ना? कसा वाटतोय नो?
भारी.
आता अंदू याला याला पळवणार, ऐकला?
भारी आहे ना? हात लाव. आई चल घाबरतय.
अंदू याला पळवणार,
हा बाबा काय बोलता?
अंदू याला पळवणार शेती.
हा
हा रेडी करता वाटत त्याला.
मग याला दूध याला दूध बीध सगळा खातो माहिती आहे.
हा किती वर्ष झाली बाबा?
हा
आठ महिने
आठ महिन्याचा आहे,
नाही तुम्ही किती वर्ष झाली शर्यतीला लावता?
मी चाळीस वर्ष शेती करतोय.
चाळीस वर्ष.
मग
<laughs> भारी वाटत ना?
किती बैला झाली माझ्या मोबाईल मध्ये बैला बघ, मग कळतील तुला किती.
<laughs> आवड.
तुझा फोटो.
आम्ही मगाशी घरी आलो आणि लगेच आम्ही जेवणाला सुरुवात केली आणि खूप मस्त वाटलं गेलो तर ना नु काय बोलते. तर आम्ही तिघी जणी पण गेलो तर खूप भारी वाटलं.
हा.
आणि ती बैल आहेत ना, तर मला जायला थोडी भीती वाटत होती, कारण की बैल कशी शेंगाटं मारतात म्हणून. पण तो बाबा बोलला मी आहे तर काय नाही करणार ती लोक नाही नु. एवढी हुशार आहेत ना विचारायला, मायाळू आहेत, म्हणजे बघून त्यांच्यात किती प्रेम दिसतं ना डोळ्यात, लय भारी मायाळू एकदम असतात.
काय नाही करत. हा.
मुका प्राणी बोलावले खूप मायाळू असतो. तर आणि मला तर भाई एवढा आवडतं ना, म्हणजे असं मुका प्राणी बघितल्यावर कोंबड्या बोला, पोपट, बैल, थोडी हात लावायला भीती वाटली मला, मला रेणूला पण वाटली ना रेणू, पण कशी तर रेणू बोलवती जा सुद्धा हात लाव, काय नाही करणार आज, कशी काय घाबरतेस एवढी.
आणि आम्हाला लय आवडतं. हा.
पण नाही, मी घाबरलेली थोडी. नंतर मग बा बाबा बोलला लाव तर काय नाही, बाबांनी पकडून ठेवलं, मग मी लावला नाही हात.
हा.
तर खूप मस्त वाटला आणि ब्लॉग पण खूप भारी झाला. तर व्हिडिओ आता तर मी इथेच संपवते. व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.